खटाव तालुक्यातील किल्ले श्री भूषणगड येथे शिवशक तिथीनुसार जेष्ठ शुद्ध त्रयोदशी रोजी हिंदू साम्राज्य दिन म्हणजेच शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात आणि जयघोषात साजरा करण्यात आला. जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात खटाव तालुक्यातील ऐतिहासिक किल्ले भूषणगड शिवमय झाला. शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान खटाव माण आणि टीम भूषणगड यांच्या वतीनं शिवशक तीनशे एकोणपन्नासाव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे वंशज श्री सयाजी गुजर, आमदार मनोजदादा घोरपडे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. गडावर मर्दानी खेळ, हलगी तुतारी आणि शिवभक्तांच्या घोषणांनी वातावरण शिवमय झालं होतं. शिवव्याख्याते गुरुराज रसाळ यांचं प्रेरणादायी व्याख्यान झालं आणि वडूज ब्लड बँकेच्या वतीनं रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतींना अभिवादन करत भूषणगडावर साजरा झालेला शिवराज्याभिषेक सोहळा संघटन, श्रद्धा आणि प्रेरणेचं प्रतीक ठरला.
तेल तेल पडेल, तेल तेल अंगावर पडेल, तेल पडेल.